दिवंगत रविभाऊ शेगावकर यांच्या वाढदिवसानिमित्त तैलचित्राचे अनावरण. शेगाव येथील दिवंगत रविभाऊ शेगावकर आम्रपाली गृहनिर्माण संस्था तथा आम्रपाली बुध्दविहार समितीचे मुख्य प्रवर्तक अध्यक्ष यांचा आज वाढदिवस संपन्न झाला. त्याचबरोबर आम्रपाली विहार कार्यालयात त्यांच्या तैलचित्राचे अनावरण करण्यात आले. यावेळी समाजभूषण नितीन भाऊ शेगोकार व सौ सुषमाताई शेगोकार उपाध्यक्षा नगर परिषद यांच्या हस्ते हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. महत्त्वाचे म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातील सर्वात मोठे बुद्धविहार याची निर्मिती दिवंगत रविभाऊ यांनी अथक परिश्रमाने केली. त्यांच्या कार्याचा उजाळा म्हणून आम्रपाली बुध्दविहार समितीचे पदाधिकारी यांनी बुद्धविहाराच्या कार्यालयात दिवंगत रविभाऊ शेगावकर यांची आठवण म्हणून व प्रेरणा म्हणून तेलचित्राचे अनावरण करण्यात आले. या कार्यक्रमाला समाजभूषण नितीन भाऊ शेगोकार यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की रविभाऊंनी जे कार्य केले ते अमर आहे. याला त्यांना धम्माचे कार्य करण्याची आवड होती म्हणून हे विहार झाले व त्याचबरोबर स्थानिक समितीने पण त्यांना सहकार्य केले. यामुळे बुद्धविहार समितीचे अध्यक्ष मनोज शेगावकर, सिद्धार्थ गवई, हरीश अजनी, नगर परिषदेचे संजय साबळे, विनायकराव गवई, ईश्वर गवई, PD Shegokar, Balwant Shegaonkar, Ashish Ingale, Sanghpal Samdur sir यांच्यासह विहाराचे सदस्य व महिला मंडळ उपस्थित होते.
आता त्यांचे भाऊ म्हणजे आपल्या मनोज भाऊ, त्याप्रमाणे राजू पत्रकार.
जो कार्य किंवा ज्याचे कर्म असतात त्या कर्माला उजाळा देण्याकरिता हा वाढदिवसाचा कार्यक्रम आपण करत असतो. आज आपल्यामधून जरी रविभाऊ निघून गेले, त्यांच्या पश्चात त्यांचा परिवार आहे, त्यांचे भाऊ आहे, बरेचसे असे मित्रमंडळी आहे, तोलामोलाचे त्यांनी जे कार्य केलेले आहे, त्यांच्या भगिनी आहेत, आता आपण बघतो ते गीता ते गेल्यानंतर सर्व त्या दुःखात त्यांच्या सामील होऊन दुःख असं व्यक्त केलं की एक चांगला व्यक्ती जो आम्रपाली विहाराचा निर्मिता होतेच, परंतु या सोसायटीला एक नाव देणारे आणि जेव्हा आम्रपाली नगराचं नाव येते तर रविभाऊचा चेहरा हा सर्वांच्या समोर येतो. असं त्यांचं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व होतं आणि कामसुद्धा ते करायचे. माझ्या बऱ्याचशा त्यांचा माझा संवाद आम्ही साधायचे आणि बरेच असे चर्चा करायचे, परंतु भाऊच्या वागण्यातून, त्यांच्या राहण्यातून कधी असे कोणाचं नुकसान व्हा, कोणाला कोणतीही इजा पोचा असं कोणतेही त्यांच्या मनात संकोच कोणतेच नव्हते. मनुष्य ज्या टायमाला उन्नती करतो तो स्वतः ज्या टायमाला डेव्हलपमेंट होते, बाबासाहेब आंबेडकर म्हणतात आपण पहिले आपलं घरदार सुधारवलं पाहिजे, नंतर आपण समाजाचं कार्य केलं पाहिजे. तसं रविभाऊच्या रूपानं बऱ्याचशा अशा गोष्टी मला शिकायला मिळाल्या आणि त्यांना ज्या टायमाला जे जे अडचणी आल्या, अडचणी येत असतील माझ्या परीनं मी त्यांना चांगली हिंमत द्यायला म्हणून कालांतरानं.